सरकारमध्ये काहींनी विमानतळाचं काम अपूर्ण ठेवण्याचा डाव केला होता, असा टोला eknath shinde यांनी ठाकरे सरकारला लगावलाय. तर दुसरीकडे अमरावती विमानतळावरती नाईट लँडिंग सुरू करण्याची मागणी करणार असं अजित पवार यांनी बोलून दाखवलंय.
सर्वप्रथम MADCचं अभिनंदन करतो, कारण अतिशय विक्रमी वेळेमध्ये त्यांनी हे काम पूर्ण केलं. खरं म्हणजे जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी 2014 ते 19, 2019ला याची सुरुवात झाली, पण मग मधलं जे काही सरकार आलं त्या सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे काम बंद झालं. पुन्हा 2022ला जेव्हा तुमच्या मनातलं, सर्वसामान्यांच्या मनातलं महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस या कामाला पुन्हा गती मिळाली. स्वाती पांडे मॅडम आणि त्यांची सगळी टीम काम करू लागली.
आज अमरावती विमानतळाचं उद्घाटन आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या शुभ हस्ते झालं. त्याला स्वतः केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री नायडू साहेब आवर्जून हजर राहिलेत, आपले मुरली मोहोळ साहेब देखील हजर राहिलेत. त्यांचं मी राज्याच्या जनतेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, अमरावतीकरांच्या वतीनं स्वागत करतो. हा केवळ विमानतळ प्रकल्प नाहीये, तर तो अमरावती विभागातल्या जनतेच्या स्वप्नांना नवा पंख देणारा महत्त्वाचा टप्पा आहे, असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे.